सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम. जय हनुमान नाच मंडळ, जय हनुमान नाच मंडळ, रसाळगड पेठ, तामणवाडी, तालुका खेड. शाखा संचालक नारायण सावंत, प्रकाश कदम, ढोलकी अपूर्व झारेकर, बेंजो प्रणित मोहिते, दोदो, ऑक्टोपॅड विजयदादा मोरे आणि संगीत या कलेमध्ये वीस ते बावीस वर्ष हा कार्यक्रम सादर करीत असताना मला ज्यांनी संगीत दिले ते आमचे प्रभाकर दादा मलवळ, कोरस प्रभाकर सोलकर, माझे दादा महेश दादा मोरे आणि माझं ट्रॅव्हलिंग आमचे मोहन दादा शिंदे, मंगेश दादा चव्हाण आणि अखंड या shaktituryaला ज्याने युट्यूबचं वेड लावलं तो म्हणजे माझा स्वतःचा चॅनल आणि माझे दादा जयेश दादा गाडा आणि गौरव दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तमाम बसलेल्या माझ्या कलाप्रेमी, नाचप्रेमी मायबाप, रसिक प्रेक्षकांना शाहीर किशोर सनस, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. थोडं घेतो बुवाना असते असते, कारण आपलं पोस्ट आहे पोचते आहे की नाही? हा सामना कदलवूनच होणार, सनद बुवा म्हणतात मला. हा हे नंतरचे शाहीर त्यांना घेतो, थोडं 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 घेतो.
आजच्या कार्यक्रम आयोजक ज्यांचं अतोनात प्रेम या कलेवरती आहे, आमचे अरविंददादा कासार यांना शाहीर मानाचा मुजरा करतो. रसिक हो, आज अरविंद दादांमुळे हा कार्यक्रम आणि हा गणपती बाप्पाचा उत्सव, हे कोकणाचा सण आणि या सणाचा आनंद द्विगुणित करण्याची जी लाख मोलाची संधी दिलेली आहे अरविंद कासार आणि त्यांच्या कुटुंबियांनी, तुमचं मनापासून धन्यवाद. तसेच आपले वडील बंधू सदा सदानंद कासार यांना सुद्धा मी शाहीर मानाचा मुजरा करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमानिमित्त ही निमंत्रण पत्रिका आपली आहे. सर्वांचे कार्यसम्राट आमदार शेठ येतील न येतील, बरोबर ना? शेठ येतील न येतील, पण शेठ आपल्याला विकास काम हे देतीलच देतील, बरोबर ना? हा, होणार, तुमच्यासाठी काय पण होणार. आज साहेबांचं, आमदार साहेबांचं पण मी आभार मानतो. बिपिन दादा मामुलकर, निलेश दादा थोरे, राजप्रकाश सुर्वे, किरण दगडू पवार, अनंता विष्णू महाडिक, प्रकाश दादा सुर्वे, बाबूशेठ खानविलकर, गोविंद परशुराम कासार, विश्वास दत्त. वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. अरे उस विधाता को प्रणाम करता हूं मैं सोने से पहले, उस विधाता को सलाम करता हूं मैं सोने से पहले, और चौरासी योनि घूम चुका हूं मैं इस दुनिया में आने से पहले. ओ माँ बाप गुरु को, ओ माँ बाप गुरु को याद करता हूं मैं शायर होने से पहले, और मेरे भाई बहनों को सलाम करता हूं. बरोबर ना जी?
और मेरे आजी को सलाम करता हूँ, कुछ गाना गाने से पहले. अरे इथं राहायचं असेल, अरे इथं राहायचं असेल तर इथला पुरावा लागल. अरे इथं राहायचं असेल तर इथला पुरावा लागल. आणि संस्कृती आमची जपावी हा ध्यास धरावा लागल. अरे नसा नसा मधी, अरे या नसा नसा मधी भगवा रंग तो शिरावा लागल. आणि या महाराष्ट्रात जो राहतो त्याला, आणि या महाराष्ट्रात जो राहतो त्याला शिवरायांना मुजरा करावा. आवडतंय ना सगळ्यांना? नाहीतर पुलाच्या वरनं पाणी जायचं आहे की नाही? बघा, अरे महाराष्ट्राच्या जनतेला, या महाराष्ट्राच्या जनतेला सर्व ठाव आहे. आणि दिल्लीचे ही तख्त राखीतो असं आपलं मराठ्यांचं नाव आहे. अरे फिर अमेरिका लंडन, अरे फिर अमेरिका लंडन असं कोणतं गाव आहे? आणि चंद्र सूर्य असेपर्यंत माझ्या छत्रपती शिवरायांचं नाव आहे. इकडून आवाज कमी येतोय जोरात. छत्रपती शिवाजी महाराज की. हा बघा, पुढे पुढे डबल बारी म्हटली तर काय झगडा होणारच आहे की नाही? आहे की नाही? होणारच आहे. म्हणून स्तवन चालू करायचं आहे. द्या. जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात त्याची ख्याती.
जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात त्याची ख्याती. त्या रायगडावर तीन माझा शिवराय छत्रपती. त्या रायगडावर तीन माझा शिवराय छत्रपती. टाळ्या पाहिजे. One two three four. जपली मराठी ही संस्कृती, जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात आहे ख्याती. जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात आहे ख्याती. त्या रायगडावर शिवराय छत्रपती, त्या रायगडावर माझा शिवराय छत्रपती. जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात आहे ख्याती. मराठी ही संस्कृती, जपली मराठी ही ख्याती. त्या रायगडावर तीन माझा शिवराय छत्रपती. त्या रायगडावर माझा शिवराय छत्रपती. असा आराध्य दैवत माझा हो, नाही होणार ऐसा राजा हो. असा आराध्य दैवत माझा हो, नाही होणार ऐसा राजा हो. नांदे सुखात त्याची प्रजा हो, आली होणार अशी मजा हो. नांदे सुखात त्याची प्रजा हो, किती आनंद मोठी मजा हो.
झाली शत्रूला त्या भीती, झाली शत्रूला त्या भीती, थरा थरा ते कापती. शत्रूला त्या भीती, थरा थरा ते कापती. त्या रायगडावर माझा शिवराय छत्रपती, त्या रायगडावर. आई भवानी वाच्या पाठी हो, राजा लढला रयतेसाठी हो. आई भवानी त्याच्या पाठी हो, राजा लढला रयतेसाठी हो. अशी कीर्ती ही त्याची मोठी हो, करतो प्रणाम कोट्यान कोटी हो. बुवा सनस गुण गाती, बुवा सनस गुण गाती, दादा राकेश हा संगती. बुवा सनस गुण गाती, दादा राकेश हा संगती. त्या रायगडावर माझा शिवराय छत्रपती, त्या रायगडावर माझा शिवराय छत्रपती. जपले मराठी ही संस्कृती. बघा, त्या माझ्या महाराष्ट्राच्या सदैव राजानं ही महाराष्ट्र जपलेला आहे. आज वाईट वाटत आहे आम्हाला एका गोष्टीचं, आज आम्हाला वाईट वाटत आहे एका गोष्टीचं, असा प्रकार कधी घडला नसता. अरे माझ्या त्या शिवरायाचा पुतळा मालवणात पडला नसता तर मराठी माणूस कधी रडला नसता. जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात त्याची ख्याती. जपली मराठी ही संस्कृती, साऱ्या जगात त्याची ख्याती.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी अखंड हरदासवळीचा बोल तू रे छत्रपती शिवाजी. चलो.